वयाची अठरा वर्षे पूर्ण झाली की व्यक्ती प्रौढ झाला असं आपण मानतो, पण असं खरंच असतं का हो? कित्येक ठिकाणी सात आठ वर्षाची मुलं देखील अगदी सामंजस्यपणाने वागताना आपल्याला दिसतात, तर कुठे लोक म्हातारी व्हायला आली तरी त्यांच्यात समजदारी येत नाही. वय वाढलं म्हणून अक्कल येतेच असं आपल्याला कुठेच घडताना दिसत नाही. सेनेकाच्या मते आपल्या बालपणापेक्षा बालिशपणा जो आपल्यातून कधी जात नाही तो खूप वाईट आहे. आणि यापेक्षा वाईट गोष्ट म्हणजे आपल्याकडे अधिकार तर प्रौढ व्यक्तीचे आहेत, पण दोष बालकांचे किंवा अगदी तान्ह्या मुलाचे आहेत. बालके क्षुल्लक गोष्टींना घाबरतात, तर तान्ही मुलं काल्पनिक गोष्टींना घाबरतात आणि आपण या दोन्ही गोष्टींना घाबरतो. मित्र हो, कित्येक वेळेला आपल्या आजूबाजूला लोक क्षुल्लक गोष्टींवरून अगदी लहान मुलांसारखं हट्ट करताना आपल्याला रोज दिसतात. कोणी बस किंवा ट्रेन मध्ये जागा मिळावी म्हणून भांडतं, तर कुणी अगदी देवाच्या ठिकाणी रांगेत दुसऱ्याची जागा घेतो. ह्या लोकांचं शरीर प्रौढाचं आणि बुद्धी बालकाची आहे असं आपल्याला दिसून येते. स्वतःच्या जीवाला किंवा त्यांना नशिबाने मिळालेल्या गोष्टींना ते इतके घट्ट धरून बसतात की हळूहळू त्यांच्या मृत्यूविषयी एक वेगळाच भित्रेपणा वाढताना आपल्याला दिसून येतो. कधी विचार केलाय का हो की ही लोक असं वागतात तरी कशासाठी? प्रौढत्व म्हणजे आहे तरी काय? याचं उत्तर द्यायचं झालं तर ही लोक घाबरतात त्यांच्या मृत्यूला, जे त्यांच्याकडे आहे त्या संपत्तीला किंवा त्यांना मिळालेल्या नशिबाला गमावण्याच्या कल्पनेला. सेनेकाच्या शब्दात सांगायचं झालं तर ही लोक आयुष्याला घट्ट पकडून ठेवण्याचा प्रयत्न करतायत, ज्याप्रमाणे एखाद्या पुरात अडकलेला व्यक्ती झाडाझुडपांना घट्ट पकडून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. आपण आयुष्यावर इतकं प्रेम करायला लागतो की त्याला गमावण्याची कल्पनाच करवल्या जात नाही. पण सेनेका म्हणतात की आपल्याला आपल्या आयुष्यावर एवढं प्रेम केलं नाही पाहिजे. आता काही लोक याचा तिरस्कार करतात आणि तेही क्षुल्लक कारणासाठी. एखादी व्यक्ती त्याच्या प्रेयसीच्या दाराबाहेर गळफास घेते, कोणी त्याच्या मालकाच्या त्रासाला कंटाळून छतावरून उडी मारतो. ही लोक एका दहशतीमुळे एवढ्या टोकाचं पाऊल उचलतात. जे या दहशतीने केल्या गेलं ते धाडसाने का केल्या जाणार नाही? आपण चिंतेविना असलेलं आयुष्य कधीच प्राप्त करू शकणार नाही जर आपण नेहमी आपल्या आयुष्याची लांबी वाढवण्याच्या चिंतेत असू. आपल्याला रोज याचा सराव केला पाहिजे, जेणेकरून जे आयुष्य जात आहे त्याला आपण शांतीपूर्वक जाऊ देऊ. बहुतांश लोक मृत्यूची भीती आणि आयुष्यातल्या यातना या दरम्यान इकडून तिकडे फेकल्या जातात आणि त्यांना जगायचं तर नसतं, पण मरावं कसं हेही त्यांना माहिती नसतं. आपल्याला आयुष्याला घट्ट पकडून ठेवण्याची तळमळ टाकून दिली पाहिजे आणि असं करत असताना आपलं आयुष्य स्वतःसाठी आनंददायी देखील बनवता आलं पाहिजे. आता यापुढे सेनेका एक खूप महत्वाची गोष्ट आपल्याला सांगतात, जी आपल्याला आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीबाबत लागू होताना दिसते. त्यांच्या मते कोणतीच चांगली गोष्ट आपलं तोपर्यंत हित करू शकणार नाही जोपर्यंत आपण मानसिकदृष्ट्या तिला गमावण्यासाठी तयार नसू. आणि सगळ्या गमावल्या जाणाऱ्या गोष्टींपैकी आयुष्य ही एकच गोष्ट अशी आहे जी गमावल्यावर सहन करणे अगदी सोपं आहे, कारण एकदा आयुष्य निघून गेलं की आपल्याला त्याची कधीच आठवण येणारच नाही. बघा ना, आपण गमावलेल्या प्रत्येक गोष्टीची आपल्याला आठवण येऊ शकते, पण आपण ज्या गोष्टीवर एवढं प्रेम करतो, जे की आपलं आयुष्य, त्याला जेव्हा आपण गमावू तेव्हा त्याची एका क्षणासाठीही आपल्याला आठवण येणार नाही, कारण ते आठवण काढण्यासाठी आपण जिवंतच नसू. सेनेका म्हणतात की आपल्याला स्वतःला कडक बनवलं पाहिजे, स्वतःला तयार केलं पाहिजे अशा घटनांसाठी जिथे सगळ्यात बलशालीही कोसळून पडतील. मित्र हो, जीवन मरणाच्या या युद्धात आपल्याला नशिबाने काही मौल्यवान आणि शक्तिशालीही गोष्टी दिलेल्या असतात. याविषयी सेनेका म्हणतात, जी शक्ती आपल्याला नशिबाने मिळते ती कधीच त्याच्यासोबत मिळणाऱ्या धोक्यांपेक्षा जास्त नसते. म्हणजे कल्पना करा, मला नशिबाने भारताचा प्रधानमंत्री बनण्याची संधी मिळाली तर मी भारतातील सगळ्यात शक्तिशाली व्यक्ती बनू शकतो आणि याच शक्तीच्या प्रवाहात वाहत जाऊन मी तिला टिकून ठेवण्यासाठी स्वतःला तितकाच लाचार बनवू लागतो. पण एक दिवस येतो आणि ज्या नशिबाने मला हे दिलं तेच नशीब माझ्याकडून ते पद काढून घेतं आणि तो जो धोका आहे तो नक्कीच त्या मिळालेल्या पदापेक्षा मोठा वाटायला लागतो. आपण आपल्या आयुष्याला आणि आयुष्यातल्या या गोष्टींवर इतकं प्रेम करायला लागतो की दिवसेंदिवस याला गमावण्याच्या भीतीच्या विळखेत सापडल्या जात असतो. सेनेकाच्या मते एक दरोडेखोर आणि शत्रू दोघेही आपल्या गळ्यावरून सुरी फिरवू शकतात. जर नियमांचं बंधन नसलं असतं तर रस्त्यावरून चालणारा एखादा भिकारीही आपल्या जीवन मरणाचा निकाल लावू शकतो. कित्येक ठिकाणी घरातील नोकरांनीच त्यांच्या घरमालकाच्या खुनाचा डाव रचलेला आपल्याला दिसतो. अशा प्रकारच्या लोकांकडे पाहिल्यावर आपल्याला कळतं की एखाद्या बलाढ्य क्रूर व्यक्तींप्रमाणेच भेकाड लोकही आपला जीव घेऊ शकतात. मग आपल्याला या लोकांची जी विशेष करून शक्तिशाली आहे त्यांची भीती बाळगायची काही गरजच नाही, कारण ज्या गोष्टीची आपल्याला खरी भीती वाटते ती तर कोणीही करू शकेल ना. मित्र हो, जरी आपण एखाद्या कचाट्यात सापडलो, एखाद्या रोगाने ग्रस्त झालो किंवा अगदी अचानक आलेल्या अपघाताने मरण पावणार असू, अशा वेळीही आपण त्या मृत्यूला एवढं घाबरलं नाही पाहिजे, कारण जेव्हापासून आपला जन्म झाला तेव्हापासून आपण या रोगाकडे किंवा या अपघाताकडेच वाटचाल करत येत होतो. सेनेकाच्या मते असे विचार आणि यासारखेच आणखी काही विचार आपण नेहमी करत राहिले पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा शेवटच्या क्षणात असू तेव्हापर्यंत आपल्याला मनशांती मिळवता आली पाहिजे. त्या शेवटच्या एका क्षणाच्या भीतीपोटी आपण मिळालेली सगळी क्षण अस्वस्थतेत घालणे म्हणजे सगळंच व्यर्थ होईल. धन्यवाद.